नमस्कार. आज पावसाळी अधिवेशनाचा तिसरा दिवस आहे आणि आजच्या तिसऱ्या दिवशी देखील शेतकऱ्यांचे जे मुद्दे आहेत त्यालाच घेऊन विरोधकांनी आज अधिवेशनात आक्रमक पवित्रा घेतला. एका लातूरच्या शेतकऱ्याची कहाणी सांगत हा आक्रमक पवित्रा घेण्यात आला, ज्यामध्ये एका शेतकऱ्याला बैल जोडी घेण्यासाठी पैसे नाही आहेत आणि तो स्वतःला शेतीच्या जे हत्यारं असतात त्याला बांधून ती जी गाडा आहे शेतीचा पेरणीचा तो हाकतोय आणि त्याला त्याची जी पत्नी आहे, शेतकरी पत्नी, ती मदत करते. आणि अशा ज्या भावनिक मुद्दे आहेत, जे शेतकऱ्यांची अवस्था आहे, या सगळ्या घटनांवरून आज अधिवेशनात विरोधक जे आहेत, महाविकास आघाडीचे नेते आहेत, त्यांनी सरकारवर हल्लाबोल केला. कुठेतरी जयंतराव पाटील असतील जे राष्ट्रवादीचे नेते आहेत, त्याचबरोबर काँग्रेसचे नेते नाना पटोले असतील किंवा शिवसेनेचे जे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत भास्करराव जाधव, त्यांनी हा जो शेतकऱ्यांचा मुद्दा आहे तो हाती घेतला आणि सरकारला कुठेतरी कोंडीत आणण्याचा प्रयत्न यामध्ये आज सरकारकडून सरकारच्या विरोधात अधिवेशनात झालेला आहे. आता ही संपूर्ण घटना कालपासूनच एक जी आहे ती आक्रमकरित्या विरोधकांकडून मांडण्यात येते. काल देखील नाना पटोले यांनी आक्रमक पवित्रा घेत कुठेतरी जे एक अध्यक्षांची खुर्ची आहे तिथे धाव घेतली, राजदंडाला हात लावला गेला असा देखील म्हणण्यात आलेला. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये काँग्रेस नेते नाना पटोले यांचं निलंबन झालं एक दिवसासाठी. आता या निलंबनानंतर दुसऱ्या दिवशी देखील शेतकऱ्यांचाच मुद्दा घेऊन आज अधिवेशन गाजलेलं आहे. माणिकराव कोकाटे आहेत कृषी मंत्री, त्याचबरोबर जे कृषी असले शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचे जे मुद्दे असतात त्यांना कुठेतरी सरकार हात लावत नाहीये, त्यावरती चर्चा करत नाहीये. या सगळ्या गोष्टी आक्रमकरित्या अधिवेशनात मांडल्या जात आहेत आणि त्याच विषयावरती आज वॉकआउट झालेला आहे. सरळ जे विरोधक आहेत ते निघून गेले, या विषयावर सरकार चर्चा करत नाही असं कुठेतरी विरोधकांचं म्हणणं आहे. आता ही संपूर्ण घटना आज अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी घडली आहे. सोबत अजून एक महत्त्वाची माहिती येते आणि ही माहिती आहे भाजप आमदार Prasad Lad यांच्या संदर्भात आहे. AIचा खोटा आवाज जो आहे त्याचा वापर करून आणि खोटी सही करून एक बोगस पत्र जे आहे ते बीडमध्ये एक निधी वर्ग केला पाहिजे, निधी वळवला गेला पाहिजे. रत्नागिरीमध्ये ही घटना घडली की बीडमध्ये निधी वळवला पाहिजे या नावाने एक बोगस पत्र जे आहे ते कुठेतरी आज एक सापडलेलं आहे. आणि याची माहिती जसं आमदार Prasad Lad यांना मिळाली तशी ती त्यांनी विधान भवनामध्ये येऊन हा जो धक्कादायक खुलासा आहे तो त्यांनी केलेला आहे. संपूर्ण प्रकरण काय आहे हे मी तुम्हाला एक सांगतो. एकूण 3 कोटी 20 लाखांचा निधी जो आहे हा निधी बीड जिल्ह्याला वर्ग केला पाहिजे असा रत्नागिरीतील अधिकारी आहे, पोलीस अधिकारी आहेत, त्यांना कुठेतरी हा कॉल आला आणि या कॉलमध्ये देखील AI द्वारे हा आवाज होता असं देखील म्हटलं गेलं. आता हा संपूर्ण प्रकरणावरती Prasad Lad यांनी जी धक्कादायक खुलासा केलाय तो खुलासा काय आहे हे आपण पाहूया. म्हणजे ही माहिती तुम्हाला अधिवेशनामध्ये काय घडलेली आहे हे संपूर्ण घटना जी आहे ती तुम्हाला कळून जाईल.
काल सायंकाळी अधिवेशन संपल्यानंतर ज्या वेळेला निघत होतो त्या वेळेला 4-4:30 वाजता मला रत्नागिरी DPO चा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की आपल्या माध्यमातून मागणी केलेला 3 कोटी 20 लाख रुपयाचा निधी हा आम्ही वर्ग केलेला आहे बीड जिल्ह्याला, कारण बीड जिल्ह्याला तो तुम्ही निधी दिलाय आणि त्या बाबतीत तुमचं सकाळी आम्हाला फोन देखील येऊन गेला. मला त्यानंतर थोडा संशय आला आणि मी ते पत्राची प्रत मागवली असता माझ्या लक्षात आलं की लेटर हेड खोटा आहे, सही खोटी आहे, माझ्या नावाने AIच्या माध्यमातून केलेला फोन खोटा होता. त्यामुळे चौकशी केली असता लक्षात आलं की हा निधी कोणीतरी चोरायचा होता. त्यामुळे चौकशी केली असता लक्षात आलं की हा निधी कोणीतरी चोरायचा प्रयत्न केलाय. त्यामुळे मी कालच माननीय राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी नाईक कानावर गोष्ट घातली, मुंबई पोलीस आयुक्तांच्या कानावर गोष्ट घालून सायन पोलीस स्टेशन येथे काल रात्री FIR दाखल केला, ज्यामध्ये 4 नावं जी माझ्याकडे फोनच्या माध्यमातून आली समोर ती त्या नावं देखील दिलेली आहेत आणि मी सरकारला मागणी केली आहे.
तर अशा प्रकारे आता पोलीस या संपूर्ण प्रकरणाची कारवाई करतायत. हा मुद्दा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की AIचा जो वापर सुरू आहे, ज्यामुळे सही करण्याची बोगस सही, बोगस पत्र आणि AIच्या कॉलने एखाद्या गोष्टीच म्हणजे एवढा मोठा निधी जो आहे 3 कोटीचा निधी वळवला जातोय, हे नक्कीच धक्कादायक आहे. आणि याबाबतची माहिती जी अधिवेशनामध्ये आलेली आहे, समोर आली आहे, यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याबाबत काय निर्णय घेत आहेत हे बघण्यासारखं असणार आहे. दरम्यान असेच अधिवेशनात काय काय घडामोडी घडतायत, कुठल्या विषयांवरती सध्या अधिवेशन तापलेलं आहे, हे सगळे विषय आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा प्राईम टाईम महाराष्ट्राला. धन्यवाद.